रामकृष्ण हरिमाऊली. हरिओम उत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आशाताई थापडे आज आपल्याला एक सुंदर गमतीदार भारुड ऐकवणार आहे. या गमतीमध्येच भारुडाचा अर्थ दडलेला आहे, तुम्ही हा अर्थ समजून घ्यावा. असेच भक्ती व्हिडिओ ऐकण्याकरता जर का आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल माऊली, तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब तसेच बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.
घरादाराला भावच नाही व माय, काय सांगू गंगूबाई. घरादाराला भावच नाही व माय, काय सांगू गंगूबाई. माझ्या सासूले किंमत नाही व माय, काय सांगू गंगूबाई. माझ्या सासूले किंमत नाही व माय, काय सांगू गंगूबाई. घरादाराला भावच नाही व माय, काय सांगू गंगूबाई. माझ्या सासूले किंमत नाही व माय, काय सांगू गंगूबाई. हो हो हो. अव विचार केला एकदा दोनदा, विचार केला म्या एकदा दोनदा, देर भाया विकून आणले मिरची लसूण कांदा. देर भाया विकून आणले मिरची लसूण कांदा. घरादाराला भावच नाही व माय, काय सांगू गंगूबाई. माझ्या सासूले किंमत नाही व माय, काय सांगू गंगूबाई. घरादाराला भावच नाही व माय, काय सांगू गंगूबाई. माझ्या सासूले किंमत नाही व माय, काय सांगू गंगूबाई. हो हो हो. अव विचार केला ध्यानी मनी, विचार केला म्या ध्यानी मनी, नंदा विकल्या ना बाई चौघी जणी. नंदा विकल्या ना बाई चौघी जणी. अन घरादाराला भावच नाही व माय, काय सांगू गंगूबाई. माझ्या सासूले किंमत नाही व माय, काय सांगू गंगूबाई. घरादाराला भावच नाही व माय, काय सांगू गंगूबाई. माझ्या सासूले किंमत नाही व माय, काय सांगू गंगूबाई. हो हो हो. अव विचार केला म्या राहून राहून, विचार केला म्या राहून राहून, सासरा विकून आणले ना बाई गहू. सासरा विकून आणले ना बाई गहू. घरादाराला भावच नाही व माय, काय सांगू गंगूबाई. माझ्या सासूले किंमत नाही व माय, काय सांगू गंगूबाई. घरादाराला भावच नाही व माय, काय सांगू गंगूबाई. माझ्या सासूले किंमत नाही व माय, काय सांगू गंगूबाई. हो हो हो. अव विचार.
केला म्या पोरी सोरी, विचार केला म्या पोरी सोरी, आणि आखिर सासू विकून आली घरी, सासू विकून आली घरी. घरादाराला भावच नाही व माय, काय सांगू गंगूबाई, माया सासूले किंमत नाही व माय, काय सांगू गंगूबाई. घरादाराला भावच नाही व माय, काय सांगू गंगूबाई, माया सासूले किंमत नाही व माय, काय सांगू गंगूबाई. हो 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 अहो विचार केला म्या रातोराती, विचार केला म्या रातोराती, सोबत घेतला माह्या पती, गेली विठ्ठलाच्या भेटी. सोबत घेतला माह्या पती, गेली विठ्ठलाच्या भेटी. पंढरीनाथ भगवान की जय. घरादाराला भावच नाही व माय, काय सांगू गंगूबाई, घरादाराला भावच नाही व माय, काय सांगू गंगूबाई, माह्या सासूले किंमत नाही व माय, काय सांगू गंगूबाई, माह्या सासूले किंमत नाही व माय, काय सांगू गंगूबाई.